नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. जिल्हास्तरीय ग्रंथ प्रदर्शन, पुस्तक मेळावा व उल्हास मेळावा उत्साहात साजरा. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात राज्यातील सर्व माध्यमांच्या व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस रीड इंडिया सेलिब्रेशन यांच्या सहकार्याने राबविण्यास शासनाने मान्यता दिली आहे. त्यानुसार महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या उपक्रमांतर्गत जिल्हास्तरावर ग्रंथालय प्रदर्शन व पुस्तक मेळावा आयोजित करणे याबाबत कळविण्यात आले होते. राष्ट्रीय स्तरावर दिनांक सहा आणि सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी, राज्यस्तरावर दिनांक एकोणतीस आणि तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आणि विभागीय स्तरावर दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत उल्हास मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याच धर्तीवर जिल्हास्तरीय मेळाव्याचे आयोजन करण्याबाबत शिक्षण संचालक, शिक्षण संचालनालय योजना, पुणे यांचेद्वारे सूचित करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते पाच या वेळेत सोनोपंत दांडेकर कला, व्ही एस आपटे वाणिज्य आणि ए एच मेहता विज्ञान महाविद्यालय, पालघर येथे महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत ग्रंथालय प्रदर्शन, पुस्तक मेळावा व जिल्हास्तर उल्हास मेळावा आयोजित करण्यात आला होता. रवींद्र शिंदे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पालघर, संभाजी भोजने, प्राचार्य, डाएट पालघर, सोनाली मातेकर, शिक्षणाधिकारी, प्राथमिक व जिल्हा परिषद पालघर, संगीता भागवत, शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद पालघर, शेषराव बडे, शिक्षणाधिकारी योजना, धनेश वर्तक, उपाध्यक्ष, सोनोपंत दांडेकर शिक्षण मंडळी, तानाजी पोळ, उपप्राचार्य, सोनोपंत दांडेकर महाविद्यालय पालघर यांच्या प्रमुख उपस्थितीत या मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. सकाळी आठ ते नऊ तीस या वेळेत ग्रंथदिंडी आयोजित करण्यात आली होती. डाएट पालघर, शिक्षण विभाग प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद पालघर, रा ही सावे ग्रंथालय, सोनोपंत दांडेकर महाविद्यालय व स तू कदम विद्यालय पालघर यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. यात दोनशे विद्यार्थी व पन्नास शिक्षक यांनी सहभाग घेतला होता. या ग्रंथदिंडीमध्ये मराठी भाषा वाचन पुस्तकाचे महत्त्व यांच्या घोषणा देण्यात आल्या. तसेच नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत असाक्षर यांना साक्षर करण्यासाठी घोषणा देण्यात आल्या. बालक यांनी केलेली वेशभूषा तसेच आकर्षक पारंपरिक पेहराव याने वातावरण आकर्षक व सुंदर बनवले होते. यानंतर सोनोपंत दांडेकर महाविद्यालय येथे उल्हास जिल्हास्तरीय मेळावा यांच्या अनुषंगाने नवभारत साक्षरता यावर आधारित सर्व तालुके यांनी मिळून आठ शैक्षणिक साहित्य यांचे स्टॉल लावलेले होते. या स्थानिक वस्तू यांचा शिक्षणासाठी वापर, मूलभूत वाचन, पायाभूत वाचन व लेखन यासाठी आवश्यक असे तक्ते, चित्र, चार्ट, वस्तू या स्टॉलमध्ये लावण्यात आल्या होत्या. मान्यवरांनी स्टॉलला भेट देऊन स्टॉलवरील साहित्याने कौतुक केले. यावेळी उपस्थित असलेल्या नवसाक्षरता मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी वाचता येते की हे पाहण्यासाठी काही शब्द वाचायला दिले. ते त्यांना व्यवस्थित वाचता आल्याने उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. यानंतर उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते जिल्हास्तरीय ग्रंथालय प्रदर्शन, पुस्तक मेळावा व उल्हास मेळावा यांचे उद्घाटन केले. यावेळी मुख्य कार्यकारी रवींद्र शिंदे यांनी या अभियानामधून तळागाळातील सर्व लहान, तरुण, वृद्ध व्यक्तींना वाचता येऊ शकते. या अभियानाचा मुख्य उद्देश अशिक्षित लोकांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणे हा असून हा उद्देश साध्य होताना दिसत आहे, असे प्रतिपादन केले. उद्घाटन कार्यक्रमानंतर उपस्थित सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी वाचन संस्कृती, वाचनाचे महत्त्व यावर आधारित व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमात दुपारी पालघर, डहाणू, वसई, वाडा, विक्रमगड या तालुक्यांनी नवभारत साक्षरता, डिजिटल साक्षरता, शिक्षणाचे महत्त्व यावर आधारित पथनाट्य व नाटिका नृत्य सादर केले. सर्वात शेवटी महावाचन उत्सव अंतर्गत तालुका स्तरावर गट अ इयत्ता तिसरी ते पाचवी, गट ब इयत्ता सहावी ते आठवी, गट क नववी ते बारावी यात प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक केलेल्या बहात्तर विद्यार्थी व जिल्हा स्तरावर गट अ, ब, क यात जिल्ह्यात प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक प्राप्त केलेले नऊ असे एकूण एक्क्याऐंशी विद्यार्थी यांचा पुस्तके, प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे स्वाक्षर, नवसाक्षर स्वयंसेवक यांचा उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख व विषय साधन व्यक्ती, विशेष शिक्षक यांनी परिश्रम घेतले. धन्यवाद.